बीडच्या मस्साजोगमध्ये अज्ञात महिलेचा वावर पाहायला मिळालाय. देशमुख कुटुंबियांच्या घराच्या परिसरात त्या महिलेचा वावर सुरू होता. पोलीस दाखल होताच महिला तिथून पसार झाली आहे. पोलिसांकडून अज्ञात महिलेबाबत तपास सुरू आहे. बीडच्या मस्साजोगमधील देशमुख कुटुंबियांच्या घराच्या परिसरात अज्ञात महिलेचा वावर असल्याचं समोर आलंय.
लहान मुलाची दोन बघते ना मी, त्याच्यात खरोखर अन्याय झालेला आहे आणि तो अन्याय आम्ही सहन केला आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे याचे माझ्याकडे पुरावे असल्याचं म्हणत या महिलेनं ठाण मांडलेलं होतं.
आम्ही आमच्या आयुष्यात खूप सहन केलं. माझे बाबा जेव्हा गेले ना तेव्हा मी पण घरात नाही. माझे बाबा कसे गेले काय गेले ही पण एक गोष्ट आहे.
मात्र पोलीस आल्यानंतर सदर महिला बसमध्ये बसून पसार झाली आहे.
जेव्हा बाप गमवतो ना आपण तेव्हा त्याचं काय दुःख असतं ना ते बाप गमवण्याला माहिती आहे.
या प्रकरणी पोलीस सदर महिलेबाबत चौकशी करत असल्याची माहिती आहे.
आणि त्याच्या पायी मी इथपर्यंत पोहोचलो. बाकी कशासाठी आले नाही, ह्यांचं खायला प्यायला काही काही कशासाठी नाही.
ती महिला असं सांगत आहे की माझ्याकडे काही पुरावे आहेत. कृष्णा आंधळे कुठं राहत होता, त्याने काय केलं, असं काहीतरी प्राथमिक माहिती देत होती ती. म्हणून मला कुटुंबाने सांगितलं की तुम्ही या लवकर. तर मला उशीर झाला यायला, 10:30 वाजले. आणि 10:30 वाजल्यावर मी ज्यावेळेस घरी आलो त्यादिवशी ती महिला ह्या पॅन्डलमध्येच बसली होती आणि गावकरी आणि गावातल्या काही महिला आणि लेडीज कॉन्स्टेबल पण आलेले होते इथं. त्यांना कळवलेलं होतं कुटुंबाने. परंतु ते आल्यानंतर म्हणले की मला काही आत्ताच म्हणजे सकाळी सांगते मी सगळं जे काय आहे ते. ठीक आहे म्हणलं, सकाळी सांगा तुम्ही जे काय असेल तुमच्याकडे ते. तर आम्ही रत्नागिरी पोलीसला इन्फॉर्म केलं की ही अशी अशी गोष्ट आहे. तर ते म्हणले अशा प्रकारच्या तक्रारी त्या महिलेनं केलेल्या आहेत तिथं, परंतु त्याची शहानिशा करून तुम्हाला आम्ही जी काय माहिती आहे ती सगळी संकलित करून कळवू. परंतु संध्याकाळी ती ज्यावेळेस महिला इथं थांबल्या त्या आणि ज्यावेळेस सकाळी इथून निघून गेल्या, मग त्यांनी काही जास्त माहिती त्यावेळेस दिली नाही.